नमस्कार मित्रांनो. अक्षया घाबरत नीरवकडे पाहत तशीच कारमध्ये बसून होती. हॉस्पिटलमध्ये पोहोचताच नीरव पटकन कारमधून उतरला आणि अक्षयाच्या बाजूचा दरवाजा उघडला. अक्षयाने एकदा त्याच्याकडे पाहिलं आणि शांतपणे बाहेर आली. ती हॉस्पिटलच्या दिशेने पावलं टाकू लागली. नीरव म्हणाला, चला आता आतमध्ये. अक्षयाने हलकेच मान हलवली आणि नीरवच्या मागे चालू लागली. डॉक्टरकडे पोहोचल्यावर नीरवने अक्षयाला समोरच्या खुर्चीवर बसवलं. डॉक्टरांनी तिला पाहिलं, पण ती घाबरून पुन्हा नीरवकडे पाहू लागली. नीरवने डोळ्यांनीच तिला धीर दिला, काही होणार नाही, मी आहे तुझ्यासोबत. नीरवने तिचा हात हलकाच धरून स्वतः शेजारी बसला. डॉक्टरांनी विचारलं, काय झाले हे? नीरवने अक्षयाचा हात पुढे करत म्हणाला, हे पहा. डॉक्टर घाबरून म्हणाले, अरे देवा, एवढं जळलंय, हे कधी झालं? डॉक्टर पुन्हा अक्षयाकडे पाहत म्हणाले, तुमच्याशी बोलतोय, सांगा ना. अक्षया थोडी घाबरत म्हणाली, काल झालं सर, मी चुकून गरम भांडं पकडलं होतं, पाहिलंच नाही. डॉक्टर थोडं रागवत म्हणाले, थोडं लक्ष द्यायला हवं होतं. आणि मग त्यांनी जखम स्वच्छ केली, त्यावर औषध लावलं. थोडा वेळ हे उघडं राहू द्या आणि हे इंजेक्शनही घ्यावं लागेल, डॉक्टर म्हणाले. अक्षयाच्या डोळ्यातून वेदनेचे अश्रू वाहू लागले. तिला इंजेक्शनची खूप भीती वाटत होती. ती मान हलवत नकार देऊ लागली. ते पाहून नीरव उठला आणि तिला आपल्या छातीशी धरलं. तिचं डोकं आपल्या पोटाशी टेकवलं. अशा सुरक्षिततेच्या क्षणात डॉक्टरांनी अक्षयाला इंजेक्शन दिलं. झालं बेटा, आता हे औषधं घ्या, लवकर बरी व्हाल, डॉक्टर म्हणाले. नीरवने औषधं घेतली, बिल भरलं आणि अक्षयाला घेऊन बाहेर आला. बाहेर पूर्वा आणि जय वाट पाहत होते. पूर्वा धावत आली, अक्षया, तू आता ठीक आहेस ना? अक्षयाने हलका हसून म्हटलं, हो, आता बरं वाटतंय. तेवढ्यात नीरव चिडून म्हणाला, पण हे झालं तरी कसं? एवढं कसं लागलं तुला? पूर्वाने आणि जयने नीरवचं रागाचं स्वरूप पाहिलं आणि ते गप्प झाले. अक्षया घाबरत थरथर कापू लागली. ती पूर्वाच्या मागे लपली आणि डोळ्यातून अश्रूंसह नीरवकडे पाहू लागली. तिला वाटलं, हा आता मला मारेल का? जयने हस्तक्षेप केला, अरे थोडं शांत हो ना, ती घाबरले, आधी कॉलेजमध्ये जाऊया.
नीरवने नुसतं ठीक आहे, चला असं म्हणत ड्रायव्हिंग सीटवर बसला. अक्षया आधीच मागे जाऊन बसली होती. अक्षया मागच्या सीटवर बसून होती. नीरवने आरशातून एकदा तिला पाहिलं. अक्षयाने डोळे खाली घालून नजर चुकवली. नीरवने कार सुरू केली आणि गाडी कॉलेजकडे वळवली. कॉलेजजवळ आल्यावर नीरव म्हणाला, तू आणि पूर्वा आत जा, आम्ही थोड्या वेळात येतो. हे ऐकून अक्षयाच्या डोळ्यात भीती उतरली. तिने पटकन पूर्वाचा हात पकडला आणि नाही असं म्हणत मान हलवू लागली. नीरवने पूर्वाकडे पाहिलं. पूर्वा, हो दादा असं म्हणत पूर्वाने हलकाच अक्षयाचा हात बाजूला केला आणि गाडीतून उतरली. जयही खाली उतरला आणि दरवाजा बंद होताच नीरवने गाडी भरधाव चालवली. जाता जाता गाडी पाहत पूर्वा म्हणाली, जय, अक्षयाला तुझा मित्र कसा काय ओळखतो? जय थोडा त्रासिक होत म्हणाला, तुझ्या भावालाच विचार, मला का? मला माहीत नव्हतं म्हणून तुला विचारते. पूर्वा म्हणाली. चल लंच करूया. जय थोडा कटाक्ष टाकत म्हणाला, माझ्याबरोबर का? जा, तुझ्या मित्र मैत्रिणींबरोबरच खा. का एवढा राग दाखवत आहेस? मी जणू मागेच लागले आहे ना, म्हणून इतकं दूर करतोयस का? पूर्वा थोडी नाराज होत म्हणाली, मी आधीच सांगितले माझ्या मागे लागू नकोस. मी तुला लग्नासाठी नाही, फक्त जेवणासाठी बोलवले. जास्त बोलू नकोस. जय म्हणाला. पूर्वाने संयम सोडला. अशा गोष्टी नको बोलूस. मी कित्येक वेळा सांगितले तुला, पण तू काही बदलत नाहीस. पण मी मात्र तुझ्या बाबतीत कधीही बदलणार नाही जय. जय तिच्याकडे पाहून काहीच बोलला नाही. पूर्वा ठामपणे म्हणाली, तू काहीही कर, कसंही वाग, माझं ठरलेलं आहे. जय, मी तुझ्यावर प्रेम करते आणि ही भावना माझ्या अखेरच्या श्वासापर्यंत राहणारच. असं म्हणत ती तिथून निघून गेली. जय तिच्याकडे पाहतच राहिला. त्याचवेळी नीरवची गाडी भरधाव वेगाने चालली होती. अक्षया गप्प आणि घाबरलेली त्याच्याकडे पाहत होती. सुमारे 20 मिनिटांनी गाडी एका रेस्टॉरंटसमोर थांबली. गाडी थांबताच अक्षयाने हळूच विचारलं, सर, आपण इथे का आलोय? नीरवने काही उत्तर दिलं नाही. तो गाडीतून उतरला. अक्षयाच्या दरवाजापाशी गेला. दरवाजा उघडला आणि आपला हात पुढे केला. कॉलेजला जाऊच, पण आधी तू गाडीतून उतर, नाहीतर आज आपण दोघंही इथेच थांबणार. मी सांगतोय तुला. असं म्हणत नीरवने गाडीच्या छतावर आपलं डोकं टेकवलं आणि अक्षयाकडे बघत राहिला.
नीरवच्या या रूपाने अक्षया थरथर कापू लागली. ती हळूच गाडीतून उतरली. नीरवने पुन्हा हात पुढे केला. अक्षयाने त्याचा हात धरला आणि ती गाडीतून उतरली. चोहोबाजूला नजर टाकत ती थोडी संभ्रमित होती. नीरवने तिचा हात धरून तिला रेस्टॉरंटमध्ये नेलं. त्यांच्या प्रवेशानेच व्यवस्थापक धावत आले. "नमस्कार सर," विनम्रतेने म्हणाले. नीरव म्हणाला, "मला वेगळी टेबल पाहिजे." "हो सर, चला," व्यवस्थापक म्हणाले आणि त्यांना एका शांत कोपऱ्यात घेऊन गेले, जिथे गर्दी अगदीच कमी होती. "सर, काय ऑर्डर आहे?" वेटरने विचारलं. खरं तर हे हॉटेल नीरवच्या वडिलांचं होतं, त्यामुळे इतकी आदरातिथ्य होत होती. नीरव कधीकधी इथे येत असायचा. "सगळं समजतंय मला. काय चाललंय, कसं चाललंय." नीरवने अक्षयाला आपल्या शेजारी बसवलं आणि विचारलं, "ओय वेडे, काय खाणार आहेस?" अक्षयाने आपला निरागस चेहरा नीरवकडे फिरवला आणि हतबलपणे पाहिलं. "काय खाणार आहेस, सांग ना," नीरवने विचारलं. "व्हेज पुलाव आणा. हे तर मी घरी जाऊन खाईन. सर, इथे का आणलं मला?" अक्षयाने हळू आवाजात विचारलं. "कुठल्या हाताला दुखापत झाली आहे?" "उजव्या हाताला," अक्षया म्हणाली. "आणि तू जेवण कसं खातेस?" "चमच्याने खाते." नीरव 2 मिनिटं शांत राहिला आणि पहिल्यांदाच तिला नावाने बोलवलं, "अक्षया." "हो सर." "हातावर एवढी मोठी जखम कशी लागली?" नीरवने हळू आवाजात विचारलं. जखम बघून नीरवच्या डोळ्यात पाणी आलं. "मी सांगितलं होतं ना सर, कॉलेजला जायची घाई होती. स्वयंपाक करताना गरम भांडं पकडलं गेलं, म्हणून असं झालं." "मग कॉलेजला का आलीस? घरी राहिली असतीस, आराम केला असतास, बरी झाली असतीस." "घरी एवढा त्रास होत नव्हता, पण इथे आल्यावर पेनही धरता येत नाहीये, म्हणून क्लासमध्ये न जाता तशीच बसून राहिले," अक्षया म्हणाली. "तुला पेनही नीट पकडता येत नाही, तरीही तू त्याच हाताने खातेस. काय आहे हे?" तेव्हाच वेटर आला आणि ऑर्डर केलेलं सगळं टेबलावर ठेवलं. नीरवने वेटरला सांगितलं, "आम्ही स्वतःहून वाढून घेऊ." वेटर निघून गेला. नीरवने प्लेटमध्ये वाढलं आणि ते थेट अक्षयाच्या ओठांजवळ नेलं. अक्षयाने घाबरून त्याच्याकडे पाहिलं. नीरवने डोळ्यांनीच खाण्याचा इशारा दिला. अक्षयाचं मन घाबरलं होतं. जर मी नकार दिला तर काय करेल तो? "अगं वेडे, या मातीच्या डोक्याने विचार करणं थांबव आणि खा." "माझं डोकं मातीचं नाही," अक्षयाने मनातच विचार केला. कमकमत्या ओठाने तिने हळूच तोंड उघडलं. नीरव तिला भरवत होता. "हे काय खातेस लहान मुलासारखं? एवढंच खाणार आहेस? थोडं नीट खा. वाऱ्याचा झटका आला तर उडून जाशील," नीरव म्हणाला. "मी खाते सर," अक्षयाने हळूच उत्तर दिलं. "मग अशी का आहेस?"
ठीक आहे, आधी हे संपव. नीरव तिला भरवत होता. सर, बास, खूप झालं, आता नको. तू खाल्लंस तरी काय? अर्धही नाही. असं कसं चालेल? प्लीज सर, माझ्यासाठी इतकं पुरेसं आहे. ठीक आहे, असं म्हणून नीरवने त्याच ताटातून खायला सुरुवात केली. हे पाहून अक्षयाच्या डोळ्यात आश्चर्य होतं. सर. बोल वेडे. तुम्ही हे माझं उष्ट आहे. अगं नखरे नको, मला माहिती आहे हे तुझं उष्ट आहे. असं म्हणताच वेटरने आईस्क्रीम आणलं आणि अक्षयासमोर ठेवलं. जोपर्यंत मी खातो तोपर्यंत तू हे खा, पण जर आईस्क्रीम खाण्याव्यतिरिक्त दुसऱ्या गोष्टीसाठी तोंड उघडलंस तर मी तुझं तोंड शिवून टाकेन, सांगतोय मी. नीरवने थोडंसं हसत म्हटलं. आणि काय होतं? बस. ती लहान मुलगीसारखी गप्प झाली आणि आईस्क्रीम खाऊ लागली. अक्षया आईस्क्रीममध्ये हरवली होती, पण नीरव तिला पाहण्यात हरवला होता. तिने सगळी आईस्क्रीम संपवली आणि मग भीत भीत नीरवकडे पाहिलं. काय झालं, काही आठवलं का? असं तोंड का केलंस? नीरवने विचारलं. त्याचं जेवण संपलं होतं. तो हात धुवायला गेला. अक्षया थोडीशी घाबरत म्हणाली, सर, तुम्ही मला हॉस्पिटलला घेऊन गेला, इथे आणलं, इतकं काही खायला दिलं, पण माझ्याकडे पैसे नाहीत या सगळ्यासाठी. आता कोणी तुझ्याकडून पैसे मागितले का? तुम्ही नाही मागितले, पण रेस्टॉरंटवाले तर मागतील ना? हॉस्पिटलचं बिल, औषधं, त्यांचे पैसे द्यावेच लागतील ना? किती झालेत? मी बाबांना सांगते. तुला देण्याची गरज नाही आणि तुझ्या बाबांनासुद्धा नाही. पण सर, इथलं बिल तर भरावं लागेल ना? मॅडम, हे रेस्टॉरंट माझ्या वडिलांचं आहे, नीरवने सहज सांगितलं. ओ, असं आहे. अक्षयाने डोळे मोठे करून पाहिलं. काय तू इथंच थांबणार का? कॉलेजला नाही येणार? येते सर, असं म्हणत अक्षया त्याच्या मागे कारकडे गेली. ती मागचा दरवाजा उघडत होती तेव्हा नीरवने विचारलं, मी तुझा ड्रायव्हर वाटतो का? नाही सर, अक्षयाने लाजून मान हलवली. मग मागे बसायला काय झाले? समोर ये. येते सर, म्हणत ती पुढच्या सीटवर त्याच्या शेजारी बसली. तुझ्या हाताची जखम तुला काय वाटतं, बरी होईल का? सारं काम त्या हाताने करतेस, मग कधी बरी होणार? नीरव गंभीर होत म्हणाला. अक्षया थोडी ओठ हलवत त्याच्याकडे बघत राहिली. हे देवा, हिला कसं समजावू? ही मला अशा नजरेने बघते की माझं मनच हरवतं. इतकी छोटी आहे पण तिच्या डोळ्यांमध्ये अशी ताकद आहे की मला बांधून टाकतात. नीरव विचार करत राहिला. उद्या कॉलेजला येणार आहेस का? सर, तसंच वाटत होतं, पण त्या हाताने लिहिता येत नाही म्हणून विचार करते थोडी विश्रांती घेते. हो, उद्या शनिवार आहे, 2 दिवस विश्रांती घे, सोमवारी कॉलेजला ये. अक्षया मनात विचार करत होती.
कॉलेजला जाईन तर थोडं काम कमी होईल, पण घरी राहिले तर हाच हात वापरून सगळी कामं करावी लागतील. ती तिच्या जखमी हाताकडे पाहत राहिली. काय झालं, दुखतंय? हो सर, थोडं. ठीक आहे, घरी जाऊन औषधं घे आणि स्वयंपाकघरात जाऊ नको. हात पाण्यात भिजवू नको. माझं म्हणणं लक्षात येतंय ना? हो सर, ऐकते. नीरव काही अंतर गाडी चालवल्यावर थांबला. तुला तुझ्या घराच्या गल्लीत उतरवतो, सरळ घराकडे जा. नको सर, मी जाईन. तुम्ही इतकं केले माझ्यासाठी. अगं मी तुला उचलून तर नेत नाहीये ना, कारनेच जात आहेस. अक्षया पुन्हा काही बोलणार तोवर नीरवने पूर्वाला फोन लावला. हॅलो पूर्वा, आज मी तुला घरी घेऊन जाईन. तुझ्यासोबत अक्षयाची बॅग घेऊन ये. ठीक आहे दादा, 10 मिनिटात येते. पूर्वाने अक्षयाची बॅग आणली आणि मागच्या सीटवर बसली. नीरवने पुन्हा कार चालू केली आणि म्हणाला, कशाला एवढं घाबरते? आम्ही तुला उचलून तर नेत नाहीये, फक्त सोडतोय. तुला तुझ्या घराजवळ सोडतो, चालेल? नीरव म्हणाला, ठीक आहे, पण आधी तोंडावरचा तो राग थोडा कमी करा. अक्षयाने मनात विचार केला, मी असं काय म्हटलं की हे इतके चिडले आहेत? तेवढ्यात मागून पूर्वा बोलली, अक्षया, तुझा हात आता कसा आहे? अक्षयाने उत्तर दिलं, हो पूर्वा, आता बरं वाटतंय. पूर्वाने पुढचा प्रश्न केला, खरं खरं सांग, ही जखम नेमकी कशी झाली आणि तू स्वयंपाक का करत होतीस? तुझ्या घरी आई नाही का, की अजून कोणी स्वयंपाक करणारं नाही? अक्षया थोडंसं हसली आणि म्हणाली, माझी आई नाही आहे. अगं माफ कर मला अक्षया, मला माहीत नव्हतं. पूर्वा म्हणाली थोडीशी गडबडून. काही नाही ग पूर्वा, माझी आई तेव्हा गेली जेव्हा मी लहान होते. अक्षयाने शांतपणे उत्तर दिलं. कथा इथे संपली नाही मित्रांनो, अजून पुढे आहे. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत धन्यवाद.